वृषभ राशीच्या व्यक्तींनो, अनेक वेळा आपलं आयुष्य अगदी नकोसं वाटतं आणि त्यामागे काही अशा व्यक्तींचा हात असतो ज्यांच्यावर आपण सर्वाधिक विश्वास ठेवलेला असतो. हे लोक केवळ तुमच्या घरातलेच नसून तुमच्या रक्ताच्या नात्याने जोडलेले सगेही असतात. या तीन लोकांपैकी एक तुमच्या घरात राहत असतो आणि बाकीचे दोन नातेवाईक असतात. त्यांनीच तुमच्या आयुष्यात अशांती निर्माण केली आहे आणि ते तुमचं जीवन नरक बनवत आहेत. कधी तुम्ही जाणवलं असेल की तुम्ही काहीतरी मोठं करायला निघालात, यश अगदी जवळ आहे, पण अचानक काहीतरी वाईट घडतं, अडचण येते आणि सगळं काम बिघडून जातं. ही सगळी गडबड काही बाह्य शक्तीमुळे नाही, तर तुमच्याच आजूबाजूला असलेल्या अशा तीन लोकांमुळे होते, जे दिवस रात्र तुमचं नुकसान करण्याचा कट रचत असतात. हे लोक तुमच्यासोबतच खातात, पितात, हसतात, पण मनात तुमच्या विरुद्ध द्वेष बाळगतात. त्यांचं उद्दिष्ट फक्त एक असतं, तुम्हाला बर्बाद करणे. तुम्ही ज्यांच्यासाठी सर्वस्व अर्पण केलं, ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवलात, तेच तुमच्या यशाचे शत्रू बनले आहेत. यातील एक तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये विष पेरतो, दुसरा पाठीमागे तुमची बदनामी करतो आणि तिसरा तुमच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनावर आघात करतो. अनेकदा अशा माणसांना आपण आपला जवळचा मित्र समजतो, पण ते खरे तर तुमचे शत्रू असतात. त्यांचा हेतू तुमच्या प्रगतीला आळा घालणं असतो. ते तुमच्या आनंदाच्या क्षणी खोट हसतात, पण मनात जळत असतात. तुम्ही जर त्यांच्या वागणुकीकडे नीट लक्ष दिलं तर सहज ओळखू शकता की कोण तुमच्या यशात खऱ्या अर्थाने आनंदी आहे आणि कोण वरवर हसतोय. या तीन व्यक्तींमध्ये एकाचं नाव अक्षराने, दुसऱ्याचं एल अक्षराने आणि तिसऱ्याचं पी अक्षराने सुरू होतं. पण याचा अर्थ असा नाही की या अक्षरांनी सुरू होणारे सगळेच लोक तुमचे शत्रू आहेत. यामध्ये फक्त वीस टक्के लोक तुमच्या विरोधात आहेत, तर उरलेले ऐंशी टक्के तुमचं भलंच इच्छितात. उलट के, एस आणि जी नावाचे लोक तुमचे खरे मित्र सिद्ध होऊ शकतात. तुमचा स्वभाव असा आहे की तुम्ही आपल्या शत्रूंशीही सौम्यपणे वागता, त्यामुळेच तुम्हाला कोणतीही गोष्ट लगेच समजत नाही. तुम्ही मित्र आणि शत्रूमध्ये फरक करत नाही आणि हीच मोठी चूक ठरते. तुमच्या भोळेपणाचा गैरफायदा घेत तुमच्यावर टोणगे टाकली जातात, ज्यामुळे तुमचे यश थांबतं, आयुष्य संकटांनी भरतं आणि कुटुंबात सतवाद निर्माण होतो. अनेकदा हे लोक तुमच्या घरी येतात, बाहेरून काहीतरी देतात आणि घरात अशा जागी काहीतरी लपवून ठेवतात, ज्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते.
यामुळे मुलांचं शिक्षणात लक्ष लागत नाही, आरोग्य बिघडतं, घरात कलह सुरू होतो आणि घरात शांतता राहत नाही. तुम्ही या सगळ्यांपासून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला वाचवू शकता. सर्वात पहिला उपाय म्हणजे बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन काळ्या धाग्याचं नजरबट्टू तयार करून ते गळ्यात घालावं आणि घरातील प्रत्येक सदस्याला ते घालायला लावावं. यामुळे कोणतीही वाईट ऊर्जा तुमच्याजवळ येणार नाही. दुसरा उपाय म्हणजे घरात रोज संध्याकाळी कापूर आणि लोहबान याचा धूर करावा. प्रत्येक खोलीच्या कोप्यात तो धूर नेल्यास घरात असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि एक प्रसन्न व वातावरण निर्माण होतं. यासोबतच तुमच्या घरात कोणतीही अशुभ वस्तू कुणी लपवून ठेवली असल्यास त्याचाही प्रभाव संपतो. शनिदेव महाराज आता तुमच्यावर प्रसन्न होऊ लागले आहेत. त्यांनी तुमची पूजा, जपतप आणि पुण्यकर्म पाहून तुमच्यावर विशेष कृपा करायचं ठरवलं आहे. जेव्हा शनिदेवाची कृपा कोणावर होते तेव्हा त्याचा कोणताही शत्रू काहीच वाईट करू शकत नाही. दुश्मनही मित्र बनतो. शनिवारच्या दिवशी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन सरसोंच्या तेलाचा दिवा लावा. काला कपडा, लोखंडाची वस्तू, काळी उडीद, काळे तीळ यापैकी दोन वस्तू गरजू व्यक्तीला दान करा. हे उपाय केल्याने कोणतीही नकारात्मक ताकद तुमचं नुकसान करू शकत नाही आणि तुमचं रक्षण होतं. तुमच्या जीवनात जर एखादा असा व्यक्ती असेल जो तुमचं सतत नुकसान करतोय आणि तुम्हाला त्याच्या वागणुकीत काहीतरी वेगळं जाणवतंय, तर अशा व्यक्तीपासून लांब राहा. त्याच्यासमोर तुमच्या आनंदाचं प्रदर्शन करू नका, कोणतीही खासगी माहिती देऊ नका आणि तुमच्या यशाची बातमीही त्याच्यापर्यंत पोहोचवू नका. कधी कधी असंही घडतं की जेव्हा आपण त्यांच्या मदतीसाठी धावतो तेव्हा ते आम्हाला वापरून घेतात, पण आपल्याला गरज असताना ते पाठी फिरतात. अशा लोकांच्या खोट्या बहाण्यांवर विश्वास ठेवू नका. त्यांनी तुमच्या जीवनातील अनेक संधी हिरावून घेतल्या आहेत. कोणतंही दुःख हे केवळ कर्मामुळे येतं, म्हणून तुमचं कर्म नेहमी सकारात्मक ठेवा. कुणाशी भांडण, राग, हिंसाचार किंवा फसवणूक करू नका. संयम ठेवा, शांत चित्ताने प्रत्येक परिस्थितीचा सामना करा. यामुळे अर्ध्यापेक्षा अधिक अडचणी आपोआप दूर होतील.
तुमचं जीवन पुन्हा ऊर्जावान, यशस्वी आणि प्रसन्न होण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपले खरे मित्र कोण आहेत आणि शत्रू कोण आहेत हे ओळखा. शनिदेव आणि बजरंगबली यांची कृपा घेऊन पुढे चला. ते तुमचं रक्षण करतील, तुमच्या विरोधकांना दूर करतील आणि तुमचं जीवन पुन्हा एकदा यश आणि समाधानाने भरून जाईल. अनेकदा हे लोक तुमच्या घरी येतात, बाहेरून काहीतरी देतात आणि घरात अशा जागी काहीतरी लपवून ठेवतात, ज्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. यामुळे मुलांचं शिक्षणात लक्ष लागत नाही, आरोग्य बिघडतं, घरात कलह सुरू होतो आणि घरात शांतता राहत नाही. तुम्ही या सगळ्यांपासून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला वाचवू शकता. सर्वात पहिला उपाय म्हणजे बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन काळ्या धाग्याचं नजरबट्टू तयार करून ते गळ्यात घालावं आणि घरातील प्रत्येक सदस्याला ते घालायला लावावं. यामुळे कोणतीही वाईट ऊर्जा तुमच्याजवळ येणार नाही. दुसरा उपाय म्हणजे घरात रोज संध्याकाळी कापूर आणि लोहबान याचा धूर करावा. प्रत्येक खोलीच्या कोप्यात तो धूर नेल्यास घरात असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि एक प्रसन्न व वातावरण निर्माण होतं. यासोबतच तुमच्या घरात कोणतीही अशुभ वस्तू कुणी लपवून ठेवली असल्यास त्याचाही प्रभाव संपतो. त्यांचं उद्दिष्ट फक्त एक असतं, तुम्हाला बर्बाद करणे. तुम्ही ज्यांच्यासाठी सर्वस्व अर्पण केलं, ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवलात, तेच तुमच्या यशाचे शत्रू बनले आहेत. यातील एक तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये विष पेरतो, दुसरा पाठीमागे तुमची बदनामी करतो आणि तिसरा तुमच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनावर आघात करतो. अनेकदा अशा माणसांना आपण आपला जवळचा मित्र समजतो, पण ते खरे तर तुमचे शत्रू असतात. त्यांचा हेतू तुमच्या प्रगतीला आळा घालणं असतो. ते तुमच्या आनंदाच्या क्षणी खोट हसतात, पण मनात जळत असतात. तुम्ही जर त्यांच्या वागणुकीकडे नीट लक्ष दिलं तर सहज ओळखू शकता की कोण तुमच्या यशात खऱ्या अर्थाने आनंदी आहे आणि कोण वरवर हसतोय.